वसमत
गुंज या गावातली.
दुर्दैवी घटना तुम्ही न्यूजला ऐकलेच असेल किंवा न नसेल ऐकलं हे मला माहीत नाही, पण मी जेव्हा ऐकलं ना तेव्हा असं पोटामध्ये कालवलं आणि कोणाच्याही पोटात कालवेल एवढी दुर्दैवी घटना घडलेली आहे वसमत तालुक्यातल्या.
गुंज या गावच्या लोकांसोबत.
तर नांदेड जिल्ह्यातलं आलेगाव या शिवारातलं शिवारामध्ये अख्खच्या ट्रॅक्टरच्या ट्रॅक्टर एका विहिरीत पडलं. त्याच्यामध्ये सात महिलांनी जीव गमावली. कोणाची आई, कोणाची पत्नी, कोणाची मुलगी, तर अशा सात जणींना आपले जीव गमावलेले आहे.
गुंज हे गाव.
वसमत तालुक्यातलं आहे, तर मीही वसमत तालुक्यातलीच आहे. तर खरंच ते न्यूज ऐकल्यानंतर आणि त्या ही घटना घडलेली आहे असं ऐकलं आणि ही घटना घडल्यानंतर त्या घरच्याचा आक्रोश जेव्हा आपल्या कानावर पडला आणि त्या आक्रोशनं आक्रोश पडल्यानंतर माझ्या पोटात असं कालवल्यासारखं झालं आणि कोणाच्याही कालवेल. ती मुलगी एवढी भयानक रडत होती आणि त्या न्यूजवाले तिला विचारत होते की काय झालं कसं नाही ते, तर ती मुलगी आक्रोश करून म्हणत होती, सर माझी आई कुठे आहे, मला बघायचं तिला, तिला आणा सर माझ्याकडं. तिनं मला आज फोन केला नाही, ती मला दररोज फोन करते सर. आणि माझी आई एवढं कष्ट करायची की तिला ऊन आणि रात्र आणि दिवस याचं बिलकुल भान नव्हतं सर. माझ्या भावाला कौळ झालाय सर आणि माझा भाऊ कौळानं पिवळा पडलाय सर. माझ्या बाबाच्या किडनीवर सूज आली. माझा एक भाऊ निजामाबादला राहतंय आणि तेही तिकडं मजुरीच करते आणि माझी भाऊजाई भांडे घासते दुसऱ्याच्या इथले आणि मीही दुसऱ्याच्या इथं जाऊन पोळ्याच करते. असं म्हणून म्हणून ती मुलगी रडत होती. एका दीड वर्षाच्या मुलाने स्वतःची आई गमावली. कोणाची मुलगी, कोणाची सून, कोणाची आई, तर कोणाची पत्नी गमावली त्यांनी, तर त्यांना या दुःखातून सावरण्याची ताकद मिळो हीच देवाकडं आपली प्रार्थना असेल. आणि जे ज्यांनी जीव गमावलेत ना त्यांच्या आत्म्याला शांती मिळो हीही माझी देवाकडं प्रार्थना आहे. आणि मी एक शेतकरी आहे आणि माझ्या शेतकरी भावांना मी एकच सांगेल की जर तुमच्या विहिरी जर अशा जमिनीत असतील तर त्याला वरी काढा. मीही न्यूजवरच ऐकलं होतं की त्या विहिरीला बांधकाम झालेलं नव्हतं, तर जमिनीत विहीर होती आणि ट्रॅक्टरचं ब्रेक लागलं नाही आणि ट्रॅक्टर आलं आणि विहिरीत कोसळलं. तर विहिरीचं जर बांधकाम झालं असतं तर अशी दुर्गै दुर्दैवी घटना झाली नसती. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून माझ्या शेतकरी भावापर्यंत गेला पाहिजेत. आणि अशा जर कोणाच्या विहिरी असतील तर खरंच त्याचं बांधकाम करून घ्या, कारण अशा दुर्दैवी घटना पुन्हा घडल्या नाही पाहिजेत, घडू नये याची काळजी घ्या. आणि हे मी एक सांगेल बघा, व्हिडिओ म्हणजे रेडीमेड कपड्याचं दुकान असते बघा, ज्याला जमले तर त्याने घ्यायचे, नाही तर जागी सोडून द्यायचे. जर व्हिडिओ म्हणलं काही मनाला लागला असेल तर माफ करा, आवड असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वांना रामकृष्ण हरी.